Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यासाठी मोठी बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयानं धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर 240 किलोमीटर आणि छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव 93 किलोमीटर या दोन नवीन रेल्वे मार्गांसाठी अंतिम स्थान सर्वेक्षणास मंजुरी दिली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी 8 कोटी 32 लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद चाळीसगाव 93 किलोमीटर यांच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी 2 कोटी 32 लाख रुपये मंजूर झाले आहेत. चाळीसगाव ते छत्रपती संभाजीनगर ही रेल्वे मार्गिका खानदेश व मराठवाड्याच्या दळणवळणाच्या सोयींमध्ये मोठी क्रांती घडवेल आणि विकासाला गती देईल. चाळीसगाव तालुक्याच्या तसेच खानदेशाच्या प्रगतीसाठी हा महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार असून भुसावळनंतर चाळीसगाव रेल्वे जंक्शन हे महत्त्व वाढणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित चाळीसगाव छत्रपती संभाजीनगर या रेल्वे मार्गाच्या दिशेनं हे महत्त्वाचं पाऊल असून राज्य शासनातर्फे देखील यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. सदर स्थान सर्वेक्षणाला मंजुरी दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, खासदार स्मिताताई वाघ यांचे जाहीर आभार आमदार मंगेश चव्हाण यांनी मानले आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.